दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री अडीच वाजताच्या सुमारास फिर्यादी आशुतोष संजय कुमार राज, वय वर्ष बावीस, धंदा शिक्षण, राहणार साईधाम अपार्टमेंट, तिसरा मजला, क्राऊन बेकरी समोर, त्रिमूर्ती चौक, पुणे हे त्यांच्या मित्र आयान श्रीवास्तव, अनिकेत कुमार, आनंदराज यांच्यासह बोपदेव घाट येथील टेबल प्लॉटवर येवलेवाडी, कोंढवा बुद्रुक, पुणे येथे गप्पा मारत बसलेले असताना त्यांच्या पाठीमागून दुचाकी गाडी नंबर एम एच पंचवीस बी बी चौदा सत्तेचाळीस व एम एच पंचेचाळीस ए बी अठ्ठ्याऐंशी त्र्याण्णव यावरून आलेल्या तीन अनोळखी इसमांनी त्यांना शस्त्राचा धाक दाखवून तसेच हाताने मारहाण करून त्यांना पाच हजार रुपयांची मागणी केली. तेव्हा फिर्यादी व त्यांच्या मित्रांकडे रोख पैसे नसल्याने जबरदस्तीने ऑनलाईन ट्रान्सफॉर्म करण्यास भाग पाडून त्यांच्या दुचाकी गाड्यावरून पळून गेले. त्याबाबत कोंढवा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर चारशे पन्नास ओब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे चौऱ्याण्णव अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरचा गुन्हा घडल्यानंतर कोंढवा तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे व तपास पथकातील अंमलदार यांनी तपास सुरू करून सदरील गुन्ह्यातील आरोपीबाबत बातमीदारामार्फत माहिती काढत असताना दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे व यांच्या पथकातील पोलीस अंमलदार शाहिद शेख, लक्ष्मण होळकर यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दोन दिवसांपूर्वी बोपदेव घाटात फिरण्यासाठी गेलेल्या मुलांना लुबाडणारे आरोपी हे पुन्हा लुबाडण्याच्या उद्देशाने बोपदेव घाटात आलेले आहेत. तेव्हा सदर आरोपींना पकडण्यासाठी तपास पथकातील अंमलदार सतीश चव्हाण, निलेश देसाई, विशाल मेमाणे, पोलीस नाईक गोरखनाथ चिनके, पोलीस अंमलदार शाहिद शेख, लक्ष्मण होळकर, संतोष बनसुडे, सुजित मदन, सूरज शुक्ला हे वरिष्ठ पोलीस अधिक निरीक्षक कोंढवा पोलीस स्टेशन व पोलीस निरीक्षक गुन्हे मानसिंग पाटील यांच्या मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे बोपदेव घाट इथे जाऊन स्टाफच्या दोन टीम तयार करून आरोपी यांचा शोध घेत असताना बोपदेव घाटात अंधारामध्ये दोन दुचाकी गाड्या टेबल पॉइंटवर आलेल्या दिसून आल्या. सदर गाड्यांवरील तीन इसमांनी त्यांच्या दुचाकी गाड्या टेबल पॉइंटवर पार्क केल्या. त्यातील मोपेड गाडीवरील चालकाने गाडीच्या डिक्कीतून हत्यारे बाहेर काढली व ती तिघांनी आपापल्या पॅन्टमध्ये खोचून ठेवली. त्यानंतर ते टेबल पॉइंटवर आजूबाजूला टेहाळणी करत फिरू लागले. सदर इसम हेच टेबल पॉइंटवर जबरी चोरीचा प्रकार करत असल्याचं पोलीस पथकाच्या लक्षात आले. पोलीस त्यांच्या नजीक जात असताना त्यांना पोलीस आल्याचा संशय आल्याने ते पळून जाऊ लागले. पोलीस स्टाफने त्यांना घेरून पोलीस असल्याचं सांगितल्याने त्यांनी त्यांच्याकडील हत्यारे खाली ठेवली. पोलिसांनी त्यांना हत्यारे घेऊन सदर ठिकाणी येण्याचं कारण विचारले असता त्यांनी सदर ठिकाणी बसलेल्या मुलामुलींना लुटण्याकरता आल्याचे सांगितले. सदर इसमांना त्यांच्याकडील हत्यारांना व दुचाकी वाहनांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव व पत्ता विचारले असता त्यांनी त्यांची नावे साहिल अकबर बाणेवाले, वय वर्ष वीस, राहणार संगम हॉस्पिटल जवळ, city centre road, Undri, Pune. Rahul Parvaram Gautam, वय वर्ष एकवीस, राहणार सर्वे नंबर त्रेपन्न, काळे पडळ गल्ली नंबर पाच, हडपसर, पुणे व गालिब बादशाह मेहबूब अत्थार, वय वर्ष एकोणीस, राहणार संगम हॉस्पिटल जवळ, सिटी टेंडर रोड, उंडरी, पुणे असल्याचे सांगितले.
सदर आरोपींच्या पोलीस कस्टडी रिमांड दरम्यान एकूण दोन दुचाकी गाड्या, दोन धारदार कोयते, एक धारदार सुरा व तीन मोबाईल फोन असा एकूण एक लाख बहात्तर हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून पाच गुन्हे एकूण उघडकीस आणले. सदरची कारवाई ही अमितेश कुमार पोलीस आयुक्त, प्रवीण पवार सह पोलीस आयुक्त, मनोज पाटील अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग, आर राजा पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच, गणेश इंगळे सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग, संतोष सोनवणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोंढवा पोलीस स्टेशन, मानसिंग पाटील पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली कोंढवा पोलीस स्टेशन येथील तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे, पोलीस हवालदार सतीश चव्हाण, विशाल मेमाणे, निलेश देसाई, पोलीस नाईक गोरखनाथ चिनके, पोलीस अंमलदार शाहिद शेख, लक्ष्मण होळकर, संतोष बनसुडे, सुजित मदन, सूरज शुक्ला व त्यांच्या पथकाने केली असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे करत आहेत.